लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सर्वोच्च न्यायालयाचा एस सी एस टी बाबतचा निर्णय रद्द करण्यासाठी केंद्र शासनाने विशेष अधिवेशन घ्यावे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उन्हवणे यांची मागणी. सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती आरक्षण उपवर्गीकरणाच्या व क्रिमिलेयर संदर्भात दिलेल्या निकालाचा फेरविचार करण्यासाठी संसदेचे विशेष अधिवेशन बोलावून कायदा करण्यात यावा, अशा मागणीचे पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने nashik विभागाचे महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांना निवेदन सादर केले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, एक ऑगस्ट रोजी एस सी एस टी आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल हा सामाजिकदृष्ट्या अत्यंत घातक असून गोरगरीब आणि कष्टकरी मागासलेल्या वर्गाच्या विरोधात दिला असल्याने सदर निर्णयाबाबत पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जाहीर नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. तरी अशा या निर्णयाने समाजा समाजामध्ये फूट पाडणाऱ्या निर्णयासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेचे विशेष अधिवेशन बोलावून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आरक्षण उपवर्गीकरणाचा निर्णय रद्द करण्यात यावा, अशी मागणी माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या नेतृत्वाखाली पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने केली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष शशिकांत उन्हवणे, ज्येष्ठ साहित्यिक साराबाई वेळणुजकर, शिरीष गांगुर्डे, शादाब शेख, प्रवीण कर्डक, दादाभाऊ शिंदे, प्रशांत कर्डक आदी यावेळी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.